राज्यात जिल्हा परिषद शाळांसह इतर शासकीय शाळांमध्ये लवकरच सीबीएसई अभ्यासक्रम शिकवला जाणार आहे. maharashtra राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळांकडून दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये सीबीएसई अभ्यासक्रम समाविष्ट केला जाणार आहे. राज्यातील विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढावी म्हणून सरकारने हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय, अशी माहिती राज्याचे शालेय शिक्षण मंत्री dada bhuse यांनी विधान परिषदेत दिली. यंदाच्या वर्षी फक्त पहिल्या टप्प्यात म्हणजेच इयत्ता पहिलीसाठी नवा पॅटर्न लागू होणार असून पुढील वर्षांपासून दुसरी, तिसरी आणि चौथीच्या वर्गांसाठी हा सीबीएसई पॅटर्न लागू होणार आहे. तर सर्व विद्यार्थ्यांसाठी एकदाच बदल लागू केला तर अडचणी येऊ शकतात. याच कारणासाठी येत्या दोन वर्षांमध्ये पूर्णपणे सीबीएसई अभ्यासक्रम राबवण्यात येणार असल्याचं शिक्षण मंत्री dada bhuse यांनी स्पष्ट केलंय. सीबीएसई पॅटर्नमध्ये तीस टक्क्यांपर्यंतची सवलत असून यामध्ये महाराष्ट्राचा इतिहास, भूगोल आणि मराठी या विषयांना प्राधान्य देत अभ्यासक्रम पूर्ण केला जाणार आहे. तर सीबीएसई पुस्तकं सुद्धा मराठीतच तयार केली जाणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. राज्यातील सर्व शाळांमध्ये मराठी विषय बंधनकारक राहणार असून मराठीची डिग्री गरजेची असेल असंही त्यांनी सूचित केलंय. दरम्यान या निर्णयानंतर कोणत्याही प्रकारची फी वाढ होणार नाही हाही मुद्दा त्यांनी अधोरेखित केलाय. त्यामुळे राज्यातील किती शाळा सीबीएसई अभ्यासक्रम यावर्षी सुरू करणार याबाबत कोणतीही माहिती अजून स्पष्ट झाली नाहीये. पण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना या दोन्ही बोर्डाचा पर्याय मिळणार आहे. त्यामुळे आता कमी शुल्कात विद्यार्थ्यांना सीबीएसईचं शिक्षणही घेता येणार आहे. तर तुम्हाला या निर्णयाबाबत काय वाटतंय हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Only Manini या यूट्यूब चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा.